जवळपास 2 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजतंय. 2 महिन्यांनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बीडमध्ये गेले. त्यावेळेस सुरेश धस यांच्या आष्टीमधून फडणवीसांनी देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना इशारा दिला. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांनीही यावेळी बीड प्रकरणावरून धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. आष्टी उपसा सिंचन भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये टीकेचं सिंचन कसं झालं बघूयात.
5 वर्ष मी मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, पण एवढा सुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही. या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाचे जात धर्म विचारला नाही.
अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे.
अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो.
ज्या बीड जिल्ह्यात मस्साजोग सारखं भयंकर प्रकरण घडलं, ज्या बीड जिल्ह्याचं नाव महिन्याभरापासून राज्यभरात गाजतंय, त्याच बीड जिल्ह्यात आज राज्याचे मुख्यमंत्री पोहोचले. मुख्यमंत्र्यांच्या मंचावर जिल्ह्यातले यच्चयावत नेते होते, फक्त नव्हते ते धनंजय मुंडे. संतोष देशमुख प्रकरणात ज्यांच्यावर प्रचंड आरोप होत आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या मंचापासून स्वतःहून दूर राहिले की त्यांना दूर ठेवण्यात आलं याची चर्चा सुरू होती. पण मुख्य लक्ष होतं ते देवेंद्र फडणवीसांच्या भाषणावर. फडणवीसांनी अख्खं भाषण मराठवाड्याच्या पाण्यावर केलं, पण जाता जाता फडणवीसांनी बीड प्रकरणावरही भाष्य केलंच.
परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा. आवडली साहेब, सगळ्यांना आवडली ती जी कणखर भूमिका. आणि तुम्ही जे म्हणले ना, मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अतिशय निघृण खुनाची, मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख, वाळू, भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे.
आणि माझी बीडच्या जनतेला विनंती आहे, आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली. आपल्यालाही अशाच प्रकारे सगळ्यांना एकत्रितपणे या ठिकाणी नांदायचं आहे आणि एक नवीन बीड आपण तयार करू. एक जो इतिहास बीडचा धस साहेबांनी सांगितला, ताईंनी सांगितला, एवढी मोठे मोठे लोक या बीडनी आपल्याला दिलेले आहेत, तोच इतिहास पुढे जाईल आणि एक गौरवशाली अशा प्रकारच्या बीडचा इतिहास तयार करण्याकरता आपल्या सगळ्यांचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांच्या पाठीशी मी देखील ठामपणे उभा.
बीड प्रकरणात पंकजा मुंडेंनी आतापर्यंत थेट बोलणं टाळलं होतं, पण आष्टीतून पंकजा मुंडेंनी बंधू आणि मंत्री धनंजय मुंडेवर निशाणा साधलाच. पीक विमा घोटाळा असो की इतर प्रकरणं, ही सगळी धनंजय मुंडे पालकमंत्री असताना घडली. सुरेश धस यांनीही धनंजय मुंडेंनी पालकमंत्रीपद भाड्याने वाल्मिक कराडला दिल्याची टीका केली होती. यावरूनच आता पंकजा मुंडेंनीही धनंजय मुंडेंना सुनावलंय.
कामासाठी, या जिल्ह्याच्या विकासासाठी, या जिल्ह्याची कॉलर टाईट करण्यासाठी कोणताही भेदभाव कधी करणार नाही. सुरेश अण्णांनी पण उल्लेख केला, 5 वर्ष मी मंत्री राहिले, पालकमंत्री राहिले, पण एवढा सुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही. या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाचे जात धर्म विचारला नाही.
माननीय मुख्यमंत्री, परंतु काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती.
काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे भगवानगडाच्या आश्रयाला गेले. रात्रभर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींशी चर्चा करून पाठिंबाही मिळवला. याच नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडेंना मात्र भगवानगडावर राजकीय भाषण करण्यास विरोध केला होता. यावरूनही पंकजा मुंडेंनी नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंवर आपली तोफ डागली.
हा गडांचा जिल्हा आहे. गडांवरून राजकारण होतंय असं बाहेर वाटलं तरी गडांवरून राजकारण होत नाही. गडांच्या गादीवर लोक नतमस्तक होतात, पण या जिल्ह्यामध्ये कोणीही व्यक्तीला कधी पूजत नाही. हा जिल्ह्यामधला माणूस विकासाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहे. म्हणून ज्यांच्या पाठीमागे कुणाचा बाप खासदार नाही, आमदार नाही, असेही लोक इथे मोठे नेते झालेले आहेत.
आधी संतोष देशमुख हत्या प्रकरण, मग पवनचक्की खंडणी प्रकरण, वाल्मिक कराड हा सुपर पालकमंत्री असल्याचा आरोप, परळीतली राखेची अवैध वाहतूक, पीक विमा घोटाळ्याचा आरोप, बोगस बिलं काढून भ्रष्टाचार केल्याचा आरोप, मर्जीतल्या अधिकाऱ्यांना अभय दिल्याचा आरोप, कृषी साहित्यात खरेदी घोटाळा केल्याचा आरोप, एक मुंडे आणि असंख्य आरोप. यातल्या एकाही आरोपाचा त्यांच्याच पक्षातले नेते प्रतिवाद करत नाहीत. भाजपचे नेते तर त्यांच्या मागे हात धुवून लागले. शिवाय देवेंद्र फडणवीसही अजित पवारांकडे बोट करतायत आणि दादा चौकशीनंतरच कारवाई करण्याचं फक्त आश्वासन देत आहेत. धनंजय मुंडे एकटे पडलेत हे खरंय, पण आश्वासनानंतरही ते निवांत आहे. धनुभाऊंचं नक्की काय होणार हे मुख्यमंत्र्यांच्या बीड दौऱ्यानंतरही स्पष्ट होत नाहीये. Bureau report, NDTV Marathi.